सरांना देखील सांगितलं. दादा, हे अनेक ठिकाणी मी बऱ्याच जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये पत्रकार परिषदेच्या निमित्तानं वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये फिरलो. मुंबईला गेलो, कोल्हापूरला गेलो, नांदेडला गेलो, लातूरला गेलो, विदर्भमध्ये गेलो, अनेक ठिकाणी पत्रकार परिषद घेतल्या. पण त्या ठिकाणचे पत्रकारां परिषद घेण्याची जागा अतिशय चांगल्या पद्धतीनं बांधकाम केलेली, त्यांना उठण्या बसण्यासाठी जागा, पेपर वाचण्यासाठी एक राऊंडचा टेबल, तशाच पद्धतीनं आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये देखील त्या पत्रकारांसाठी आपण केलं पाहिजे. आणि ते करण्यासाठी मी एक आपला छोटा कार्यकर्ता म्हणून नक्कीच हे पाऊल उचलून आपण काही दिवसामध्ये या कामाला सुरुवात करू, एवढं मी या ठिकाणी सांगतो. पत्रकार दिनाच्या निमित्तानं बोलण्यासारखं बरंच आहे, पण मला एक या ठिकाणी गोष्ट सांगायची आहे की महेशजीने सांगितलं की बाबा कोण उंचीनं कमी असेल, कोण उंचीनं जास्त असेल, कोण काळा असेल, कोण गोरा असेल, कोण जाड असेल, कोण पातळ असेल, पण पत्रकारिता ती उंचीवरून ठरत नाही, कुणाच्या जाडीवरनं ठरत नाही, तर कुणाच्या कलरवरनं ठरत नाही, तर त्याच्या मेंदू आणि त्याचं लिखाण ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं पत्रकारिता खऱ्या अर्थानं ठरत असते. आणि ते ठरवण्याचं काम आपल्या तालुक्यातल्या पत्रकारांनी खऱ्या अर्थानं केलेलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून युट्यूब चॅनलने यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झपाट्यानं काम चालू केलेलं आहे. आणि ह्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये, टीव्ही चॅनलच्या जमान्यामध्ये आता लोक पेपर वाचतील का नाही अशा प्रकारची परिस्थिती खऱ्या अर्थानं निर्माण झालेली असताना आपल्या लेखणीच्या जोरावर आपण या ठिकाणी प्रिंट मीडिया देखील जशाच्या तसं, उलट मला वाटतंय अनेक वाढले असतील त्यांचे ग्राहक, अशा प्रकारचं लिखाण आपण करत असल्यामुळं जरी युट्यूबवर आलेलं असेल तर हे खरं आहे का खोटं आहे याचा अनुमान लावण्यासाठी वेळ जातो, पण पेपरला छापून आलाय म्हणल्यावर हे 99% खरं आहे असा कायस या ठिकाणी लावला जातो. म्हणून आजच्या जमान्यामध्ये विश्वासार्हता या पत्रकारितेमध्ये लेखणी, आपल्या लेखणीच्या जोरावर आपण ठेवलेले आहे. हे असंच आपण पुढे ठेवावं अशा प्रकारच्या अपेक्षा आपल्याकडून करतो. कोणच कुठल्या क्षेत्रामध्ये परिपक्व नसतं. आपापल्या एखाद्या म्हणजे एखादा बॅट्समन असेल तर ते आपल्या आपल्या बॅटिंग मध्येच परिपक्व असतं, त्याला बॉलिंग येत नसते. तसंच पत्रकारिता दिनाच्या निमित्ताने एक तुम्हाला गोष्ट सांगतो या ठिकाणी.
की सगळ्या प्राण्यांची शाळा भरती आणि त्यात कुणाचा एक नंबर येतो आपण बघू म्हणते आणि त्या ठिकाणी अभ्यासक्रम त्या ठिकाणी निवडते. मग अभ्यासक्रम काय निवडते ती, तर झाडावर सरासरा चढणे, हवेत हुंडणे, पाण्यामध्ये पोहणे, असं 6-5 अभ्यासक्रम निवडल्यानंतर मग त्या ठिकाणी खारुताई त्यामध्ये भाग घेतोय, ससा त्यामध्ये भाग घेतोय, कबूतर त्यामध्ये भाग घेतोय, इमल मासा त्यामध्ये भाग घेतोय, असे सगळेजण भाग घेते. ती कुत्रं काय म्हणते, भुकण्याचं तुम्ही त्यामध्ये नाही, मी नाही बाबा म्हणते. बापू भुकण्याचं नाही म्हणून नाही काय भुकणं तिथं नाही म्हणून मी काय त्यात भाग घेत नाही म्हणते, ती बाजूला सरकते. स्पर्धा चालू होती. सशाला पळता येते खचून, पण झाडावर उडी मारता येत नाही. झाडावर चढताना पडतंय, डोक्याला लागते, ससा बाजूला जाते. पक्षाला वर उडता येते पण पाण्यात पोहता येत नाही. माशाला पाण्यात किती बाहेर चपळाईने पोहता येते पण त्याला बाहेर काढलं की त्याला जीव जातोय. त्यामुळं इमलं मासा असते ती सगळंच त्याला अर्धा अर्ध येत असते. झाडावर बी चढता येते अर्धच येते, पाण्यात बी पोहता येते अर्धच येते, सगळंच अर्ध अर्ध येते, तरी देखील त्याला नंबर येतो. त्यामुळं कोणच कशामध्ये परिपक्व नसतंय. आपापल्या क्षेत्रामध्ये, आपापल्या म्हणजे काय म्हणतात होम ग्राउंड मध्ये जे ते आपल्या आपल्या ह्याच्यात फेवरेट असते. त्यामुळं कुणीही कमीपणा मानून घेण्याचं आणि कुणीही गर्व करण्याचं काम या ठिकाणी केलं नाही पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं उमेशदादांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल उमेशदादाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. विधानसभेमध्ये उमेशदादा यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचाराचं नियोजन केलं. आमदार राजाभाऊ खरे यांच्यासाठी अनेक सभा घेतल्या आणि त्या सभेच्या माध्यमातून जे वक्तृत्व केलं, जे भाषणबाजी केली, त्याबद्दल आपण देखील अतिशय चांगल्या आणि मोजक्या शब्दामध्ये त्या ठिकाणी लोकांना वाचण्यासाठी दिले. दोन पाटलांची लढत, उमेदवार राजाभाऊ खरे इकडे, यशवंत माने इकडं, पण दोन पाटलांची लढत. ते कशामुळं, तर ह्यातला चांगलं काम करणारा कोण आहे आणि चांगलं काम न करणारा कोण आहे हे देखील जनतेसमोर आपण दाखवण्याचं काम केलं. उमेशदादांना अतिशय चांगल्या पद्धतीने या विधानसभेमध्ये नियोजन लावलं, वेगवेगळ्या माणसांना या ठिकाणी जवळ करण्याचं काम केलं. त्यामुळे या तालुक्यामध्ये परिवर्तन होण्यासाठी उमेशदादाचा देखील या ठिकाणी फार मोठा वाटा आहे. त्याबद्दल या मोहोळ तालुक्यातला, मोहोळ शहरातला कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी उमेशदादांचं, आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चेअरमन साहेब. आपण थोडक्यात सर्वांना सांगितले की जात न पूछे साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार की, पडे न रहने दे मयान. या संदर्भातून आपल्या सर्व बांधवांना आपण शुभेच्छा दिल्या. तर मी विनंती करतो, महाराष्ट्राची मुलुख मैदानी तोफ, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आणि ज्यांच्या प्रेरणेनं आणि ज्यांच्या कर्तृत्वानं आणि ज्यांच्या भाषणातून हे नवचैतन्य निर्माण झालं आणि मोहोळ तालुका हा गुलामगिरीतून मुक्त झाला, असं धडाडीचं नेतृत्व तुमचा आमचा स्वाभिमान आदरणीय उमेश दादा पाटील.
मोहोळ तालुका पत्रकार संघाचे नवनियुक्त अध्यक्ष माझे मित्र महेशजी सोनी, मोहोळ तालुका ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष नसीरजी मोमीन, आपण उपस्थित असलेले आपल्या तालुक्यातले आणि आपले इलेक्ट्रॉनिक मीडियाचं सातपुते आहेत ना, हा तिसरा एक स्तंभ आहे ना आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया, तर सर्व उपस्थित पत्रकार बंधू, खरं पत्रकार भगिनी असायला पाहिजे, कोणीच नाहीये, असायला हरकत नाही, असायला पाहिजे, तुम्ही त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं आपल्या देशामध्ये पत्रकार दिन साजरा केला जातो आणि का महाराष्ट्रातच केला जातो, देशात केला जातो. आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर आपले महाराष्ट्रातले, रायगड नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, देवगडचे. आपल्याला कदाचित माहीत असेल आता तुम्ही पत्रकार आहात म्हणून, परंतु ती पाठ्यपुस्तकं जी तयार झाली, मराठी, हिंदी, इंग्रजी, इतिहास, भूगोल, ही जी शाळेची पुस्तकं जी तयार झाली ती पहिली पुस्तकं या तयार केली ती बाळशास्त्री जांभेकरांनी केली इंग्रजांच्या त्याच्या काळात. आणि या देशातलं पहिलं वर्तमानपत्र त्यांनीच काढलं आणि ते एक आगळं वेगळं वर्तमानपत्र होतं, म्हणजे त्याच्यात एक कॉलम मराठीत असायचा आणि एक कॉलम इंग्रजीत असायचा. इंग्रजीत असायचं ते इंग्रजांना कळावं म्हणून की या देशातल्या लोकांचा असंतोष किती तीव्र आहे आणि इंग्रजांना काय लिहिलंय ते मराठी माणसांना कळावं म्हणून मराठीतलं ते त्याचं भाषांतर असायचं. म्हणजे त्या काळात आजही आपल्याला नीट इंग्रजी धडा नीट येत नाही, मराठी पूर्ण येत नाही. आणि त्या काळामध्ये इतकी माणसं विद्वान माणसं त्या काळामध्ये होती. शिक्षणाची साधनं कमी असताना, शिक्षणाचं कल्चर नसताना त्या काळामध्ये ह्या माणसांनी जनजागृती करण्याचं काम केलं आणि ती जनजागृती करण्याचं काम त्यांची प्रेरणा घेऊन नंतर अनेक पत्रकार तयार झाले. दादाभाई नौरोजी हे त्यांचे विद्यार्थी, भाऊ दाजी लाड हे त्यांचे विद्यार्थी. म्हणजे ज्या दादाभाई नौरोजींचं आपण नाव स्वातंत्र्य लढ्यातलं पहिले टप्प्यामध्ये घेतो इंग्रजांच्या काळात, ते हे बाळशास्त्री जांभेकरांचे विद्यार्थी. आणि या लोकांनी आपल्या देशामधला गुलामगिरीतून बाहेर काढण्याच्या करताच पहिलं धाडस त्या लोकांनी दाखवलं आणि ती प्रेरणा घेऊन नंतर अनेक पत्रकार तयार झाले, अनेक वर्तमानपत्र निघाली. ज्या काळामध्ये लोकांना लिहिता वाचता येत नव्हतं त्या काळामध्ये एवढ्या मोठ्या देशात, जिथं पाकिस्तान आणि बांगलादेश सुद्धा हा भारताचाच एक भाग होता, ह्या एवढ्या मोठ्या देशातल्या खेड्यापाड्यातल्या माणसांपर्यंत स्वातंत्र्याचा विचार पोहोचवण्याचं काम हे त्या काळातल्या पत्रकारांनी केलं, त्या काळातल्या पत्रकारितेनं केलं. ज्या काळामध्ये एखाद्या तालुक्यामध्ये हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्याच माणसांना लिहिता किंवा वाचता येतं, तरी सुद्धा तो विचार पोहोचला जातो, पोहोचला जाऊ शकतो. या देशातल्या जर 3% लोकांनाच लिहिता वाचता येतं तर मग एवढ्या मोठ्या 30-40 कोटीच्या या देशामध्ये आपण वर्तमानपत्र काढून त्याच्या 500, 1000, 2000 प्रती काढून त्याचा काय उपयोग होणार असा विचार जर त्यांनी केला असता तर पत्रकार पहिला जन्माला आला नसता, पहिला पेपरच निघाला नसता. यामुळे हे जे आहे ना, ही महत्वाची बाब असते. किती पत्रकार आहेत मोहोळ तालुक्यात याला महत्व नाही आहे, किती जण लिहितात याला महत्व नाही आहे, काय लिहितात याला महत्व नाही आहे. पूर्ण आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी जो विचार व्यक्त करतो आणि जो मांडतो आणि लेखणीच्या स्वरूपातून जो लोकांच्या पर्यंत पोहोचवतो ते किती लोक वाचतात याला महत्व नाहीये, तर ते जेवढी लोक वाचतात त्या लोकांच्या माध्यमातून समाजामध्ये विचार प्रवाह तयार होतो. जसं मोबाईलची रेंज आहे ना, बटन दाबल्यानंतर ऑटोमॅटिक सगळी ती एक फ्रिक्वेन्सी पकडते, तशी एक विचारांची फ्रिक्वेन्सी या मोहोळ तालुक्यात मागच्या 5-7 वर्षापासून आम्ही जी मांडत आलो, भूमिका मांडत आलो, ती सगळी फ्रिक्वेन्सी जी आहे पत्रकारांच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोहोचत राहील. त्या प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया हे सगळे लोक आले, त्यामध्ये युट्यूब चॅनल्स आले, सगळे जण आले. बदलत्या काळानुसार सगळ्याच गोष्टीला महत्व आलं. युट्यूब चॅनल हा महत्वाचा असला तरी सुद्धा प्रिंट मीडिया अजूनही कमी महत्वाचा झालेला नाही. प्रिंट मीडियाचं आता पेपर वाचत नसतात तरी पेपरची बातमी मात्र सगळे वाचतात आणि बातमी तीच वाचतात जी बातमी वाचावी वाटते तीच वाचली जाते. त्यामुळं त्या बातमीची मूल्य जे आहे ते किती लोकांनी ते सर्क्युलेट केलं, किती व्हायरल झालं, ते ऑटोमॅटिक आता कळायचं मापदंड आहे. मध्यंतरी तर मला ते सचिन जवळकोटे साहेबांनी, त्यांच्याकडे ते सॉफ्टवेअरच आहे, त्या वर्तमानपत्राच्या त्या बातमीवर क्लिक केलं की ती किती लाख लोकांनी वाचली किंवा किती त्याला स्टार मिळाले हे त्याच्यावरून कळतं. आणि मग आम्ही ठरवतो म्हणे की कोणाची बातमी जास्त लावायची.
ती शिव्याची बातमी होती ना मोहोळ तालुक्यात, हा शिव्याचं पुस्तक, हा, तर त्या वर्षीच्या लोकमतच्या सगळ्याच अंकांमधली सगळ्यात जास्त वाचली गेलेली बातमी होती ती, त्यांनी मला सांगितलं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला अतिशय महत्व आहे. आणि पत्रकार, वार्ताहर आणि आपण सर्व चॅनलवाले हे समाजातले असे घटक आहोत की ज्यामध्ये आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये सामान्य कुटुंबातनं हे सगळं परिवर्तन घडावं असं नुसतं वाटून फक्त घरात बसणारी अनेक माणसं असतात. शिवाजी जन्माला यावा पण दुसऱ्या घरात जन्माला यावा अशा मानसिकतेचे अनेक लोक असतात. हातात तलवार घेऊन रस्त्यावर उतरून लढाईची तयारी करण्याची धमक आणि धाडस दाखवणारे फार कमी असतात. आणि त्यातही बऱ्याच जणांना तशी संधी मिळते, काही जणांना मिळत नाही. परंतु किमान आपल्या लेखणीच्या माध्यमातून परिवर्तनाचा प्रयत्न करण्याच्या करता लढण्याची हिंमत दाखवणारे या समाजातला तो महत्वाचा घटक आहे, तो म्हणजे पत्रकार आहे. आणि त्याच्यामुळं प्रत्येकाला पोट प्रपंच आहे, नक्की आहे, आणि त्या ठिकाणी त्याच्यातली व्यावसायिकता सुद्धा जपली पाहिजे हे देखील खरं आहे. परंतु ते जपत असताना पत्रकारांना स्वतःचा जो आत्मसन्मान आहे तो कधीही विकला जाणार नाही याच्या करता कटाक्षानं त्याची जाणीव ठेवली पाहिजे. आत्मसन्मान अतिशय महत्वाचा आहे. ह्या तालुक्यातले जे घडलं, ह्या तालुक्याने जे पाहिलं, तर ह्या मला असं वाटायचं की आपला तालुकाच नव्हे तर हा सोलापूर हा जिल्हाच, इथली जनताच अशी म्हणतो ना आपण की ती गुलामी पसंत आहे, त्यांनाच भारी वाटतं. नेत्याचं पोरगा आलं की लगेचच ते रावजी भाऊजी टावजी करायला आणि त्याचं कौतुक करायला आणि त्याचं त्यांनाच आवडतं ना. कोण त्याला म्हणतं, त्याला खांद्यावर घ्यायला आवडतं, काय त्याचं कर्तृत्व. शेंबड्या पोराला सुद्धा त्याला नेता म्हणून त्याला खांद्यावर घेतलं ते बिघडणारच आहे. आणि आम्हाला त्यांची गुलामी करण्यामध्ये आम्हालाच आनंद वाटतो. त्याचा फोटो टाकण्यामध्ये, त्याला त्याच्या जवळ जाऊन फोटो काढण्यामध्ये आम्हाला काय शून्य कर्तृत्व असलेले माणसं. 75 वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून झाली आणि सामान्य माणसाला बहुजन समाजातल्या कुटुंबातल्या शेवटच्या घटकापर्यंत आता शिक्षणाची अत्यंत व्यवस्थित व्यवस्था झाली. सरकारने आता फुकट सगळं शिक्षण केलेलं आहे. आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं ही समाजाच्या करता म्हणून ती व्यवस्था आहे, समाजाची व्यवस्था त्यांच्यासाठी नाही आहे. हे नेमकं उलट व्हायला लागलं, विसरून चाललो. आणि म्हणून या समाजावर आपणच आपल्यामुळेच सगळं चाललेलं आहे अशा आविर्भावातून समाजाला वेठीस धरणारी माणसं या राजकारणामध्ये, समाजकारणात तयार झाली आणि त्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या. आणि आपला तालुका हा त्या सगळ्या ह्याच्यामध्ये अतिशय वाईट परिस्थितीमध्ये अडकलेला होता. आता हे 50 वर्षाचा बॅकलॉग आहे सगळा, एकाच दिवसात ती काही मानसिकता बदलणार नाही, परंतु बऱ्यापैकी ती मानसिकता बदलण्यामध्ये आपल्या सर्वांना यश आलं आणि त्याच्यामध्ये तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळालं, ही अत्यंत जमेची बाब आहे. रमेश बारसकर असतील, आमचे दीपक गायकवाड असतील, अजून अजून बरेच जण, विजयराज डोंगरे असतील, अजून बरेच जणांची नावं घेता येतील. असे अनेक जण सहकारी आम्हाला त्या सगळ्या लढाईमध्ये एकत्रित आले. राजाभाऊ खरे उमेदवार ऐन वेळेला आम्हाला त्या ठिकाणी मिळाले. त्यांनी अतिशय चांगलं काम मागच्या 1-2 वर्षामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये या मतदारसंघात केलं होतं, जे आम्हालाही कदाचित माहित नव्हतं. पण मी गावागावात फिरत असताना राजाभाऊ खरे यांनी जवळपास प्रत्येक गावामध्ये काही ना काही सामाजिक काम केलं होतं. कुठं मंदिरांना देणगी दिलेली होती, तिथं सभा मंडपाला पैसे दिले होते, कुणाला रस्त्याला दिले होते, कुणाला तरी दवाखान्याच्या करता मदत केलेली होती. काही ना काही त्या गावामध्ये त्यांचं काम पोचलं होतं आणि ते स्वतः पोचलेले होते. त्यामुळं त्या उमेदवाराचा प्रचार करताना फार अडचण आली नाही. उलट आम्हाला असं वाटतं, आम्हालाच माहित नव्हतं की त्यांनी एवढं काम केलं. पिण्याचं पाणी मोहोळ शहरात तर त्यांनी दुष्काळाच्या काळामध्ये दिलं होतं, हे तर सर्व ज्ञातच आहे. इतर ठिकाणी त्या ठिकाणी जिथं जिथं दुष्काळ होता त्या काळात दिलं होतं. त्यामुळं एवढं काम पुरेसं नसतं, पण तरी सुद्धा लोकांना भविष्यात उद्या मी आमदार होणार आहे नाही होणार आहे हे अंदाजावर असताना सुद्धा त्या ठिकाणी लोकांच्या मध्ये जाण्याचा प्रयत्न करणं आणि हे लोकांना नक्कीच त्या ठिकाणी आवडलं. आणि दुसरी बाजू अशी होती की या तालुक्याला एक प्रकारचा स्वातंत्र्याचा श्वास घ्यायचा. निवडणूक जिंकल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी निरीक्षणात तुमच्या आलं का नाही मला माहित नाही, परंतु आम्ही त्यावेळेला ज्या पक्षाचा झेंडा घेऊन निवडणूक लढवली, निवडणूक जिंकल्यानंतर त्या पक्षाचा झेंडा आम्ही फडकवला, देशाचा तिरंगा फडकवला. त्या देशाचा तिरंगा फडकवला. निवडणूक जिंकल्यानंतर देशाचा तिरंगा या मोहोळ तालुक्यामध्ये फडकवणारा हा महाराष्ट्रातला त्या निवडणुकीतला एकमेव मतदारसंघ असेल. आणि आपण जे अभिनंदन लोकांचा आभार मानलं त्या दिवशी त्या तारखेला 23 नोव्हेंबर मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिवस म्हणून आपण त्या ठिकाणी त्याचा उल्लेख केला. आणि निश्चितपणे ती तारीख जी आहे तो मोहोळ तालुक्याचा चेअरमन आपण आवर्जून मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन जो आहे तो देशाचा तिरंगा फडकवून दरवर्षी साजरा करायचा आणि आपल्या सगळ्यांना तो तुम्हाला सगळ्यांना तो स्वातंत्र्याचा दिवस साजरा करायला बोलवणार. जसं आपल्या देशाचा स्वातंत्र्याच्या दिवशी आपण मुलांना आपण जिलेब्या वगैरे गोड फळं वगैरे खायला देतो, तसं या तालुक्यातल्या लोकांनी एकमेकांना पेढे भरवून तो दिवस साजरा केला गेला पाहिजे. अत्यंत हे कुणी घडलं, कुणामुळे घडलं, चेअरमन म्हणजे यांनी मेहनत केली, त्यांनी भाषण केली, अमुक तमुक, हे सगळं त्यांचे दिवस भरले होते. ते भरत का आले होते, त्या पापांमधून भरले होते. ही लढाई कौरव विरुद्ध पांडव अशी काहीतरी होती, नीतिमत्तेची लढाई होती. अनेक ठिकाणी सगळं सुपडा साफ झाला, देशात सगळ्या महाराष्ट्रात सगळी महायुतीची लाट होती, ओबीसीने एकतर्फी मतदान केलं, लाडक्या बहिणीनं झटका दिला, पण मोहोळ तालुक्यातल्यांनी मात्र एवढं सगळं असून सुद्धा त्यांना निबार झटका दिला. म्हणजे पापाचा घडा इतका भरलेला होता की या सगळ्या लाटेत सुद्धा लोकांनी सांगितले की या असं जरी असलं तरी तुम्हाला सुट्टी नाही. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हा सर्व पत्रकारांनी, वार्ताहरांनी, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या लोकांनी अतिशय मनापासून साथ दिली, ही अत्यंत जमेची बाब आहे. आजचा हा पत्रकार दिन 6 तारखेला जरी झाला असला तरी आज तारीख किती? 12 तारीख आहे, म्हणजे 6 दिवसांनी आपण करतोय. हा आपला तुमच्यातला संवादाचा दुवा जसा इलेक्शनच्या काळात आपण भेटायचो वारंवार, त्यानंतर अशाच पद्धतीने आपण भेटलं पाहिजे. मला काही जण नवीन चेहरे दिसत आहेत, ते सातत्यानं आमच्या संपर्कात नसलेले बरेच जण आहेत आणि सातत्याने संपर्कात असलेले कमी जण आहेत. त्यामुळं सगळ्या इथं उपस्थित असलेल्यांनी सगळ्यांनी त्यात राहिलेले असतील त्यांनी सुद्धा जे आलेले ते तर आहेतच, तर संवाद संपर्कात राहण्याची आवश्यकता आहे. आणि माझं तुम्हाला सगळ्यांना आता एक सगळ्यांना सांगणं आहे, आता भले राज्यात सरकारमध्ये नसू ते उद्या काय घडेल राजकीय घडामोडी अजून वेगवेगळ्या पद्धतीने घडतील, कदाचित दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील माहित नाही. आणि तसं घडावं अशा पद्धतीने काही जण प्रयत्न करतात. मी तर माझी भूमिका स्पष्टपणे सांगितली की पवार साहेबांनी अजितदादांच्या दोन्ही राष्ट्रवादीने एकत्रित आलं पाहिजे आणि एकत्रित येण्याच्या करताची भावना राज्यातल्या अनेक कार्यकर्त्यांची आहे. शेवटी कामं करायची लोकांच्या जबाबदारीला जर आपल्याला पात्र ठरायचं असेल, उत्तरदायित्व आपल्याला जर ते निभवायचं असेल तर आपल्याला लोकांना त्या ठिकाणी रिझल्ट द्यावे लागतील. आणि निवडणूक संपली, आता लोकांच्या अपेक्षा आहेत, तर त्या अपेक्षाची पूर्तता करायची असेल तर आपल्याला सरकारची मदत लागेल, सत्तेची मदत लागेल. आणि त्या दृष्टिकोनातून हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणं हे त्या पक्षासाठी, त्या नेत्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी आणि आपल्या मतदारसंघासाठी सुद्धा, आणि जे जे एकत्रित येतील सत्तेत नसलेल्यांना सगळ्यांसाठी ते उपयोगाचं ठरणार आहे. आता या बाबतीतला निर्णय ते काय असेल ते वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल. अजून काही घडामोडी घडतील, एक दोन महिन्यामध्ये कदाचित वेगळ्या पद्धतीने काही घडामोडी घडतील, ते जे काही घडायचे ते घडू. परंतु आता तुम्ही आमच्या सोबत आहात, आमच्याशी तुमचा संवाद आहे, हा संवाद सातत्यानं राहिला पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तुम्हाला आमच्यावर टीका करण्याची मुभा असली पाहिजे. तुम्ही सातत्यानं आमच्यावर टीका केली पाहिजे, आमच्या त्रुटी काढल्या पाहिजे, आमच्यातले दोष सांगितले पाहिजे आणि आम्ही कुठं कमी पडलो हे बिनदिक्कतपणे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि तरीही तुमची आणि आमची मैत्री राहिली पाहिजे. तरीही तुमच्यातला आणि आमच्यातला संवाद हा जो आहे तो तितकाच प्रेमाचा आणि तितकाच सौहार्दाचा असला पाहिजे. आणि याला खऱ्या अर्थानं समंजसपणाचं आणि समृद्ध विचाराचं आणि परिपक्व अशा स्वरूपाचं नेत्यांमधलं आणि पत्रकारांमधलं आपण नातं आपण त्याला म्हणूया. आणि तशा पद्धतीचा विचार, तशा पद्धतीचं कल्चर, तशा पद्धतीची संस्कृती पत्रकार आणि तुमच्या आमच्यातली त्या ठिकाणी या तालुक्यात रुजावी. आम्हालाही तुम्हाला त्या ठिकाणी दोन शब्द तुम्हाला त्या ठिकाणी सुचवावे वाटले तर सांग, तुम्ही ते मोकळ्यापणाने आमच्याकडनं ते स्वीकारले पाहिजेत. आणि तुमचे सल्ले म्हणा किंवा तुमच्या सूचना म्हणा किंवा तुमची टीकाही आम्ही उमदेपणानं आम्ही ती स्वीकारली पाहिजे आणि त्यातून सुधारणा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याच्यामध्ये कुठलाही व्यक्तिगत आकस, व्यक्तिगत द्वेष याच्यातून जाणवणार नाही, दिसणार नाही. याची आपण सगळ्यांनी कटाक्षानं आपण सगळ्यांनी दोन्ही बाजूनी काळजी घेतली पाहिजे. अशा पद्धतीची अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. राहिला प्रश्न पत्रकार भवन या संदर्भातला आहे, तर पत्रकार भवन याच्या करता आपल्याकडे जर कुठं जागा नगरपालिकेच्या माध्यमातून उपलब्ध होत असेल तर ते पत्रकार भवन हे ज्या पत्रकार भवनामध्ये फक्त पत्रकार परिषद घेण्याच्या करता तर त्या नसावं, तर ते अत्याधुनिक अशा पद्धतीनं संगणकीकृत असावं. पत्रकारांना त्या ठिकाणी पूर्ण वेळ कुणीतरी असिस्ट करणारा स्टाफ असावा. त्या ठिकाणी तुम्हाला जे काही बातम्या तयार करायच्या किंवा एखाद्या इलेक्ट्रॉनिक मीडियावाल्यांना कोणाला मुलाखत एखाद्याची घ्यायची तर त्याला तशा पद्धतीची ग्रीन रूम असावी, तिथं कॅमेरे आणि हे सेटिंग सगळं त्या ठिकाणी असावं, त्याचं एडिटिंगची व्यवस्था तिथं असावी. त्याचबरोबर ते सगळं वायफाय आणि संगणक त्या ठिकाणी इंटरनेटची पूर्ण वेळ त्या ठिकाणी सुविधा असावी. त्याचा मेंटेनन्स, स्वच्छतागृह हे सांभाळण्याचं कायमस्वरूपी ते जपलं जाईल किंवा ते मेंटेन होईल अशा पद्धतीची आर्थिक तरतूद असणारी एक व्यवस्था त्या ठिकाणी असावी, जेणेकरून ते पूर्णपणे वातानुकूलित असावं. पत्रकारांना बसण्याच्या करता, लिहिण्याच्या करताचे त्याला त्या ठिकाणी चेंबर्स असावे. अशा पद्धतीचं एक चांगल्या सुसज्ज अशा पद्धतीचं पत्रकार भवन आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी विश्रांती कक्ष सुद्धा त्या पत्रकारांच्या करता त्या ठिकाणी असावा. एखादं ट्रेनिंग घ्यायचं असेल, एखादं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर एखादा ट्रेनिंगच्या करताच एक खोली त्या ठिकाणी असावी. अशा पद्धतीची माझी एक कल्पना आहे की तशा पद्धतीचं पत्रकार भवन आपल्या मोहोळमध्ये जर आपल्याला तयार करता आलं तर ते कदाचित इतरांनी, जसं कोणतरी सांगितलं मगाशी की इतरांनी सुद्धा ते पाहायला यावं आणि त्याचा आदर्श घेऊन त्या ठिकाणी ग्रंथालय असावं, त्याच ठिकाणी वाचनाच्या करताची पुस्तकं उपलब्ध असावी. त्या अशा पद्धतीनं आपण त्या ग्रंथालयाच्या, त्या पत्रकार भवनाच्या आपण त्या ठिकाणी वास्तू निर्मिती करावी. त्याच्याकरता लागणारा निधी, पैसे जे आहेत ते आपल्याला आमदार फंडातून घेता येतील, नगरपालिकेतून घेता येतील, एखाद्या योजनेमध्ये ते घालता येतील किंवा डीपीसी मधून नाविन्यपूर्ण मधून त्याला घेता येईल. परंतु साधी सुधी नाही तर किमान कमीत कमी 2-3 कोटी रुपयाचं बजेट त्यामध्ये करून एक अत्यंत आदर्शवत अशा पद्धतीचं पत्रकार भवन निर्माण केलं जावं अशा पद्धतीची अपेक्षा मी आता आमदारांच्याकडनं करेल, उद्याच्या सत्ताधाऱ्यांकडे करेल, तुम्ही आमच्याकडनं करा, मी स्वतः त्याकरता निश्चितपणे प्रयत्न करेल. आणि हे आम्ही असं बोलून जातो, भाषणामध्ये सांगून जातो, परंतु वेगवेगळ्या कामाच्या ह्याच्यामध्ये काही गोष्टी मागं पडत जातात, मागं पडत जातात. तर या सातत्यानं आपणही त्या बाबतीतली आठवण करून दिली पाहिजे, आपण त्याच्यासाठी पत्र दिलं पाहिजे, आपण त्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. संघटनेचे अध्यक्ष महेश सोनी आहेत, त्या ठिकाणी ग्रामीणचे आमचे अध्यक्ष नसीरजी मोमीन आहेत, यांनी सुद्धा त्या संदर्भातला पाठपुरावा केला पाहिजे, पत्रव्यवहार केला पाहिजे, आमच्या मागे लागलं पाहिजे. एकत्रित येऊन शिष्टमंडळ घेऊन सारखं त्या ठिकाणी पालकमंत्री उद्या त्याला असतील, आपण त्यांच्याकडे जाऊ, डीपीसीतनं पैसे मंजूर करा बाबा याला. आपण त्याचं एखादं चांगलं संकल्प चित्र जे आहे आर्किटेक्चर कडनं एखादं चांगलं डिझाईन करून ते घेतलं पाहिजे. जागा उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून त्या पत्रकार संघाच्या नावानं जागा वर्क करणं किंवा नावानं नाही करता येत असेल, मला माहित नाही त्यातला काय नियम आहे, पण किंवा त्याच्यासाठी राखीव भूखंड असणं हे सुद्धा बघितलं पाहिजे. तो प्रशस्त असावा याची काळजी घेतली पाहिजे. उगाचच 2 गुंठ्यात आणि 1 गुंठ्यात करण्यात मजा नाही. चांगली 5-10 गुंठे जागा प्रशस्त अशा पद्धतीची करून, जेणेकरून आज हे तुम्ही लोक आहात, पण भविष्य काळामध्ये ती वास्तू जी आहे ती या मोहोळ तालुक्यातल्या एक पत्रकारितेचा आवाज म्हणून, एक आदर्शवत अशा पद्धतीचं एक केंद्र म्हणून त्या ठिकाणी त्याच्याकडे पाहिलं जाईल. आणि येणाऱ्या काळातले जे सगळे पत्रकारितेमधले जे बदल होत जाणार आहे त्याला ती सुसंगत अशा पद्धतीची भविष्य काळातल्या 50 वर्षातली आधुनिक इमारत म्हणून त्या इमारतीकडे पाहिलं जाईल, असं ते असावं अशी माझी एक साधारण कल्पना आहे. आपण सर्वांनी वेळ दिला. खरं तर 6चा टायमिंग असल्यामुळं अल्पोपहार केला होता, आता जेवणाची वेळ झाली, पण आता जेवणाच्या ऐवजी अल्पोपहारच मिळणार आहे. काय आपल्याकडे अल्पोपहारच आहे, ठीक आहे. परंतु एकदा पुन्हा आज जरी अल्पोपहार असला तरी नंतर एकदा मी विशेष करून कुठल्या तरी निमित्त साधून आपल्या सगळ्यांना मी माझ्या घरी, हे माझं घर आहे, त्यामुळे माझ्या घरी पत्रकार दिनाचं औचित्य न समजता एक आपलेपणाचं, आपलं प्रेमाचं एक दिवस स्नेहभोजनाचा कार्यक्रम आपण सर्वांनी एकत्रित करू. आणि तो बापू च्या दृष्टिकोनातून संगीतमय पाहिजे असेल तर त्यांना काय
संगीतच करू, गाणी बिणी म्हणायची आपल्याकडे सगळं आहे.
पुढचे
प्रत्येकानं आपले कलागुणा
संगीतमय म्हणजे आता माईक लावलाय, आपल्या एखाद्या गाणं लावायचं आणि त्याच्यात जेवण करायचं, असं
कलागुणाला भाव दिला पाहिजे. पत्रकार पण कलाकार आहे ना.
हा, कला, ठीक आहे. असा एक संगीतमय कार्यक्रम जो आहे तो आपण एक दिवस करू. कुणालाही इथे एंट्री दिली जाणार नाही, फक्त पत्रकार असतील आणि आपण सर्वजण असू. अशा पद्धतीचं आपल्या सर्वांना मी निमंत्रण आपल्याला त्या ठिकाणी भविष्य काळातलं मी एका दिवशी सगळ्यांना विचारून ते दिवस ठरवून आपण बोलू. आमदारांनाही त्यावेळेला बोलू. आज आमदारांना दाढेचं त्याच्या 2 दाढा काढल्यात, त्यामुळे ते विश्रांती करतायत आणि त्यामुळे ते आज त्या ठिकाणी येऊ शकले नाहीत कुठल्याच कार्यक्रमाला. आपण सर्वजण मिळून एकदा आमदारांच्या बरोबरही असंच बसूया. आपण सर्वजण आलात, वेळ दिलात, त्याबद्दल आपलं सर्वांचं मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पत्रकार दिनाच्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. सर्वांचा एकत्रित एक ग्रुप करा. काही अपेक्षा असेल, काही बोलणं असेल, काही सूचना असेल तर बिनधास्तपणे सांगत चला, अशा पद्धतीची अपेक्षा करतो. तालुक्यामध्ये जे जे चुकीचं काम चाललेलं आहे त्याच्यावर बिनधास्त आवाज उठवा. अतिशय वाईट पद्धतीनं वाळूचे उपसे असतील, बेकायदेशीर धंदे असतील, ते गुटखे असेल, दारूचे धंदे असतील, ह्या सगळ्यांवर कडकडीत प्रहार करा. सर्वसामान्य माणसांना खरोखर यातून मोकळा श्वास घ्यायचा आहे. मी काल माहिती घेत होतो, कोल्हापूर, सातारा या भागात फार कमी 2 नंबरचे अशा पद्धतीचं हे चालतं. सोलापूर जिल्हा हा असल्या प्रकारात अतिशय वाईट पद्धतीने अग्रेसर आहे. गुटखा खाणे, नुसतं मोर्चात फिरणे आणि झेंडे घोषणा देणे ह्याच्यात तरुण पिढी बर्बाद व्हायला लागलेली आहे. कृपया करून आपण सगळ्यांनी या बाबतीमध्ये एक भूमिका आग्रहाची घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
नाश्ता का घेतला माहित आहे?
काही विषयच नाही ना. आपण भागच घेणार नाही.